नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? काही मालिका वेगळ्या कथानक, कलाकारांचा अभिनय यामुळे चाहत्यांच्या मनावर राज्य करीत असतात. काही मालिका या सतत चर्चेत असतात. अशाच काही मालिकांपैकी एक मालिका म्हणजे अप्पी आमची कलेक्टर ही आहे. झी मराठी वाहिनीने या मालिकेचा नवा प्रोमो सोशल मीडियावर शेअर केला. अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा प्रोमो शेअर केला असून सध्या या प्रोमोची जोरदार चर्चा होताना दिसत आहे. या प्रोमोच्या सुरुवातीला अर्जुन अप्पीला म्हणतो, आपण ज्या ज्या वेळी एकत्र असू ते फक्त अमोलसाठी असू. इथून पुढे आपल्यात नवरा बायकोचे नाते नसेल अप्पे. हे जे आपल्यात ठरले ना ते चुकून पण अमोलला नाही कळलं पाहिजे. मात्र अमोल त्यांचे हे सगळं बोलणं ऐकतो आणि तो दाराबाहेर बेशुद्ध पडतो. अप्पी खोलीच्या बाहेर येत असताना तिला अमोल जमिनीवर पडलेला दिसतो. ती मोठ्याने अमोल म्हणून ओरडते. त्यानंतर अमोलला दवाखान्यात दाखल करण्यात आल्याचं दिसत आहे. अप्पी रडत असून अर्जुनच्या चेहऱ्यावरही काळजी दिसत आहे. त्यानंतर एक व्यक्ती फाईलमधील कागद इकडे तिकडे करीत म्हणते, अमोल तुझे रिपोर्ट जरी बदलत असलो ना तरी तुझी लाईफलाईन फक्त 2च महिन्याची आहे. त्यानंतर तो माणूस विचित्र पद्धतीने हसताना दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने अर्जुनचा निर्णय अमोलच्या जीवावर बेतेल का असे कॅप्शन दिले आहे. आता हा प्रोमो पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर कमेंट करत प्रतिक्रिया दिल्या. एका नेटकऱ्याने म्हटले, एकदम फालतूक आणि बोगस मालिका झाली आहे ही, काही पण फालतूगिरी दाखवत आहे यात, बंद करा आता ही मालिका. दुसऱ्या नेटकऱ्याने म्हटले, संपवा मालिका. तर आणखीन एका नेटकऱ्याने म्हटलं, काहीच चांगलं दाखवत नाही. आता मालिकेत पुढे काय होणार? अमोल कधी बरा होणार? अप्पी आणि अर्जुनचे नाते सुधारणार का? मालिकेत नवीन वळण येणार का? हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अमोल बरा झाल्यानंतर अर्जुनच्या निर्णयावर त्याचा काय परिणाम होणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.